पटक्यास पाणी घेऊन येते, मग मेंढरासनी सोडते. ऊन वाढत चाललंय या. ए आबाव, मेंढराव ध्यान ठेव, मी पाणी घेऊन आलेच. हा.
मोटरीने एवढा गाळ काढून पण काय पाणी लागलं नाही बाबा हिरीला. काय करावं बरं आता? किती गाळ काढावं लागला, काय खरं नाही आता. आता पिकाला तर पाणी द्यायचं कसं मी? पाण्याशिवाय पिकाला पाणी पण मिळणार नाही, नुकसान तर होणारच होणार. आणि या मोटरीनं पण एवढा फायदा काय केलाच नाही. काय खरं नाही या पाण्याचं आता. कसं करायचं बर? करावं लागेल काय तर सोय, त्याशिवाय पिकाला पाणी मिळणार नाही. गाळ बी लईच निघाला बर का, एवढा गाळ निघाला नाही पाहिजे होता. कसं काय गाळ निघाला काय माहिती.
हो पाहुण, पाहुण.
हा.
वाईच कळशीभर पाणी देतात काढून?
अहो या हिरेला पाणीच नाही.
हाव, जेवाय बसल्या ती माणसं व, पाणी द्या की एवढं कळशीभर.
अहो पाणी देतो, कुठल्या वाड्यावरच आहे?
ढवळ गावचं हाय बघा आम्ही.
बर.
हा, जत्रा बीबी सोडायच्यात असेल तर द्या.
अहो दिलं असतं पाणी, पण ह्या पाण्याला काय देणार आता? हिरीत सगळा गाळा होता, तो गाळा बी काढला का आणि त्या हिरीला पाणी बी नाही.
बाया आता काय करावं बाया, कुठून आणावं पाणी? तुम्हाला माहिती आहे का दुसरीकडे कुठं पाणी मिळतंय?
तुम्हाला पाणी पाहिजे होय?
होय.
मग हाय की आपल्याकडे दुसऱ्या हिरीचं पाणी.
हाय काय?
हाय की.
तेवढं दाखवत आहे का पाहुणं?
दाखवतो की.
बरं झालं होय, बरं होईन बघा, चला.
पण आता ही मेंढर तर चांगली दिसते ती.
हा?
चांगली दिसते ती मेंढर.
होय.
हा, कारण त्याचं मटण फिटण चांगलं असतंय.
हम्म.
पाणी पाहिजे ना?
होय, पाणीच.
चला की.
चला वाकी पुढं.
भारी दिसतंय बाबा.
हा.
अहो ती मेंढरा म्हणलं.
हा, भारीच आहे ती मेंढरा आमची. चल दाखवा की पाणी.
आणि कडक कडक दिसतंय.
हम्म.
येताव का?
होय, वा पुढं.
चला की.
अव पाहुण, किती लांब आहे व अजून?
चला चला पुढं. हा काय इथंच आहे, जवळच आहे. कुठं लांब?
अहो परदेस डोक्यावाला की.
अहो, कुठं चला पुढं आहे, लय लांब नाही,
काय खरं नाही बघा, माणसं वाट बघत बसल्या ती व.
आहे जवळ या.
हिथं कुठं पाणी हाय?
अहो हाय की इथं जवळच आहे, कुठं लांब जायचंय
नाही मला तर काय खरं वाटा नाही बघा.
का?
अहो, किती वेळच झालं तुम्ही हिथं हिथं करून हिथपर्यंत आणलं या पार.
आता पाणी पाहिजे म्हणल्यावर थोडं जावंच लागतं लांब लांब. हा
पाहुणं तुमच्या मनात वेगळं काय नाही ना चाललं
माझ्या काय मनात चाललंय?
वाटतंय? अहो म्या गार 12 गावचं पाणी प्यालेली हाय, माणसं तोंडावरनं ओळखते या.
तोंडावरनं कसं काय ओळखलं? हा
एक काम करा, राहू द्या तुमचं पाणी, म्या बघते दुसरीकडनं, जाते म्या माझी.
कुठं चालली तू? हा कुठं चालली
अहो पाहुणं सोडा बर का मला.
तू? 12 गावचं जर पेलेली असशील ना तर मी पण सावकार आहे काय,
अहो पाहुणं चुकलं बघा माझं, मला जाऊ द्या हो.
मी असा सोडणार नाही.
अहो जित्राब सोडायचे ते मला नग, मला तुमचं
एवढा हातात आल्याला गळ्याला मासा आणि मी खाल्ल्याशिवाय सोडणार आहे वय?
अहो मी माफी मागते की सोडा मला.
हा काय माफी मागते? तुला सोडत असतो काय मी?
अहो
हा
पाहुणं मला जाऊ द्या, मी माफी बी मागितली हाय बघा तुमची.
माफी मागायला मागशील पण माझ्या हातातलं मी सोडणार असं तुला वाटतंय का? पाणी बी पाजतो आणि तुला माझं बी पाणी देतो.
मला वाटलं चांगली मदत करायला लागलेत, पण तुमच्या मनात असलं निघल मला वाटलं नव्हतं.
ही काय मदत करतोय? तुला काय वाटतंय?
मला पाहुणं मला जाऊ द्या, मी आरडा ओरडा करीन बघा.
हा कुणाला आरडाओरडा करते?
सोडा मला, मला
कुणाला आरडाओरडा करते तू? हा तुला काय वाटलं मी असा सोडणार आहे का? असा सोडणाऱ्यातला मी पाटील नाही.
जाऊ द्या मला,
कुठं जाऊ दे, चाल तिकडं, चाल, रडायचं नाही, चाल.
सोडा पाहुणं.
सावकाराकडून कर्ज घेतो आणि खादवाडा आणतो. ज्वारी बी वाढा ना, थोडं कांदा चांगलं रागाट आलं म्हणजे बरं बुवा. हा? कांद्याच्या वावरात जाऊन खादवाड मारितो. अरे ही बाई कोण बुवा?
ओ मला धरू नका बर का, मला काय करू नका, नाही तर मी पोलिसात जाईल बघा. मी कंप्लेंट करेल तुमच्या नावाची. हा
मी काय धरा, मी काय धरीन तुम्हाला? हा
मला माहिती ह्या गावातली माणसं सगळी तशीच आहेत.
तशीच आहे. काय काय झालंय काय? ओ
लांब राहा, लांब राहा, मला जाऊ द्या.
ओ मी
मला पाणी बिनी काय नको बघा, मी पाया पडते तुमच्या, पाणी नको मला, काहीच नको.
अहो पण झालंय काय? ओ बाई तुम्ही झालंय काय ते तर सांगा. हा अरे ही बाई अशी कर वागती, हय घाबरले हो ना कायला? काय झालंय?
अहो, आम्ही गरीब माणसं आहे ती. तुमच्या गावात आलो म्हणून तुम्ही काय बाईच्या आबरूचे लचके तोडणार का हो?
अहो पण मी तुम्हाला कुठं धक्का बी लावला नाही, मी पहिल्यांदाच बघितलंय तुम्हाला. काय झालं नीट सांगा तरी. हा?
अंगाला हात नाही ना लावणार?
अहो, मी कशाला बाई माणसाच्या अंगाला हात लावू?
अहो, मी आता विहिरीवर पाणी भराय गेलते आणि तिथं ते कोण पाहुणं होत, त्यांना म्हणलं एक कळशीभर पाणी द्या, घरची जेवाय बसले ती. ते म्हणला इथल्या हिरीला पाणी नाही, ते तिकडच्या हिरीचं देतो चल.
असा उच्चापुरा माणूस होता का?
होय बघा, गोरा गुमटा होता.
100% गाजऱ्या पाटील असणार.
आणि मला काय माहिती व, त्याच्या मनात वेगळंच असेल.
हा.
मला वाटलं माणूस मदत करायला लागलाय म्हणून मी गेले, मला पाण्याची गरज होती.
हा.
आणि लांब लांब नेतय नेतय, म्हणलं आताच येईल मगच येईल. मला तर पार त्या ऊसाच्या तिकडं नेल आणि हात बीत ओढून मला ऊसात नेऊन.
का तुम्ही एक काम करा, झालं गेलं ते विसरून जावा. ते माणूस लई बेकारी.
असं कसं इसरायचं हो? कुठली बी बाई दिसल म्हणून तिला काय तुम्ही तिचा आबरू हे लुटून घेणार का काय?
अहो, अख्ख्या गावाचं वाटोळ केलं त्या माणसानं. हा? अहो स्वतःची बाई बायको त्यानं मारून टाकली या.
काय?
मग तुम्ही त्या माणसाच्या नादी लागू नका.
अहो, असं कसं सोडायचं? माझ्या सगळं घडलंय, उद्या दुसऱ्या कुठल्या बाई संग घडल. ह्या गावात यावं का नाही आम्ही आमचा वाडा घेऊन?
हे बघा बाई, झाकली मूठ 1.25 लाखाची. जे तुम्ही घडलंय ना ते कोणाला बोलू बी नका. आपला वाडा इथून हलवा, त्या माणसाच्या नादी लागू नका. कशाला तुमच्या चांगल्या संसाराचं वाटोळ करून घेताय?
पोलीस बी काय नाही करायची का त्या माणसाला?
अहो, पोलीस त्याच्या ताटाखालची येत. जमिनी एकूण पैसे पोलिसांच्या मड्यावर घातले त्यांनी. तुम्हाला एक विनंती आहे, चांगलं आयुष्य जगायचं असेल ना तुम्ही ह्या गावातून बाहेर जा.
कसं हो आम्ही आमचं पोट भरायचं? कुठल्या गावातून कसं कुठल्या भरोशावर जायचं सांगा की. प्रत्येक गावात जर असा माणूस भेटला तर आमचं तर जगणंच मुश्किल होऊन जाईल.
ते आहे, पण तुम्ही इथून जावा. तुम्ही इथून जावा लवकर तुम्ही.
असं म्हणताय? गरीबाला न्याय मिळत नाही हेच खरंय बघा.
गरीबाला नाही, खऱ्याला न्याय मिळत नाही.